पुन्हा शिवाजीराजे भोसले सिनेमाचा ट्रेलर लॉन्च सोहळा पार पडला आणि या सोहळ्याला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सुद्धा उपस्थिती लावली होती. महेश मांजरेकर दिग्दर्शित या सिनेमामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या समस्यांवर भाष्य केलं गेलंय. त्यांच्याशी खास बातचीत केली आमचे प्रतिनिधी श्रेयस यांनी, पाहूयात.
आज सिनेमाचं लॉन्च झालं, पण सिनेमा किती महत्त्वाचा आहे हे आज महेशने सांगितलं. महेशजी, खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात अनेक गोष्टी सुरू आहेत, तुम्ही सिनेमा रूपात त्याला दाखवलंय आणि जर शिवाजी महाराज आता असतील, म्हणजे सर देखील म्हटलं की भूतकाळ आणि भविष्यकाळ ह्याचा मधला दुवा हा सिनेमा बनणार आहे असं राजसाहेब देखील म्हटलंय. किती आनंद होता सिनेमा लॉन्च होता?
नाही, आनंद तर होतोच आहे, कारण का माहिती नाही, खूप महत्वाचा एक विषय जो अ, मला खूप वर्ष त्रास देत होता, अ, तो मला मांडता आला. आणि काय असतं की आपण तो एक अ, एक साधी डॉक्युमेंटरी टाईप मांडला तर कोण बघणार नाही. मला जर का तो लोकांना त्यांच्या खुर्चीत हलवायचा असेल तर मला तो त्यांच्या पद्धतीने एक कमर्शियल सिनेमा ज्याच्यातनं माझा मुद्दा व्हेरी क्लिअरली जातो. बेसिकली सरकार आपल्या पद्धतीने काही करते त्यांची कामं, आपण काय करू शकतो? म्हणजे माझ्या डोक्यात एक आहे की नो फासी नावाची मला एक संस्था, एन जी ओ सुरू करायचं, ज्याच्यात काही नाही. It is मला काही खूप मोठी मोठी लोकं घ्यायची त्याच्यात, की मला माझं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना मला एकच अडवायचं आहे की आज नको, उद्या फासावर जा, आज माझ्याशी बोलून, कारण उद्या कधी येणारच नाही ना. त्यामुळे आज तो बोलला तर मला वाटतं नाईन्टी पर्सेंट आपल्याला फाशा थांबवता येतील. तर एक म्हणजे गावागावात हे सेंटर्स पाहिजे जिथे अ, अ, ती तज्ज्ञ लोक तिकडे बसली पाहिजेत त्यांच्याशी बोलायला. कर्ज काही कोणी त्यांचं माफ करू शकतो की आपण करू की का आपण कायम सरकारवर जबाबदारी ठेवूया? सरकार आपल्या पद्धतीने करत असेल, आपण खूप लोक आहेत की ज्यांना काही मला वाटत नाही की त्यांना एक जीव वाचवायला त्यांना एक दहा हजार रुपये द्यायला त्यांना काही कमी नाही आहे. तर ते आपण काही करता आलं का तर ते बघायचं मला. ती, ती मी एन जी ओ लॉन्च करेनच, नो फासी.
आम्हाला सोबत श्रेयस सावंत, Pudhari News, मुंबई.